आणि न्यायाधीश साहेबांना आणि पोलीस साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे की पत्र पाठवण्या पहिले एवढं लक्षात घ्या का तुम्ही जे अन्न खाता तो अन्न आमचा शेतकरी बनवते. तुम्ही जे अन्न खाता तो अन्न आमचा शेतकरी बनवते. तुम्हाला विचार नाही करत आहे, तुम्ही डायरेक्ट पत्र पाठवता, आंदोलन करा नाही तर जेलात टाकीन. मला माहिती आहे हे मी बोलल्यानंतर माझा वाद होईल, तरी मला याची काही पर्वा नाही आहे. जर तुम्हाला जेलात टाकायचं असेल तर मी अठरा वर्षाचा खालता आहे, पहिले मला जेलात टाका, नंतर आमच्या भाऊले पत्र पाठवा. तुमच्यामध्ये जर वार करण्याची क्षमता असेल तर पहिली गोळी ह्या सोमकरताराच्या छातीवर चालवा, नंतर बच्चू भाऊच्या छातीवर चालवा, हेच सांगतोय. आणि हे पंधराशे रुपयाचा चॉकलेट देणारे जे लोक आहे, आश्वासन देणारे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला म्हणे कर्जमाफी देतो असं नाईन्टी पाजली, हा. मार बटना दाबल्या तिथं जाऊ. आणि हे पत्र बच्चू भाऊले आला. जर हे आपण एवढी एकी नसती आपली, घरी जर एखाद्या शेतकऱ्याच्या पत्र आला असता, शेतकरीने तर आत्महत्या करून गेली असती. न्यायाधीश साहेबांना पत्र पाठवला, बापा बापा. अरे आता फाटली का कोणाची? फाटली का? काम नाही फाटली, एक झालो म्हणून ना. तर मग एवढ्या वर्षांपासून एवढ्या महिन्यांपासून बच्चू भाऊ का तुम्हाला इंग्लिश मध्ये सांगत होते का? हा, एवढ्या वर्षापासून जर तुम्ही ना डोळे उघडले असते, एक झाले असते तुम्ही, तर ही नोबतच नाही आली असती आपल्याला आंदोलन करायची. आणि आता इथे जे साले गांडू कोण आहे तर पाठ टाकून घरी जाऊन राहिले. शेतकऱ्यांची अवलादच नाही आहे, ते कोण आहे तर घरी गेले साले वा. माझा बाप शेतकरी नाही आहे, माझा बाप व्यापारी आहे, कपड्याची दुकान आहे माझ्या घरी, आणि मी सिंधी समाजातला आहे, तरी मी मराठी बोलतो आणि शेतकऱ्यांसाठी लढतो. इथं ना माझे बाबा आले ना कोणी आलं, मी एकटा काकांसोबत आलो आहे. काकांना मी ना आर्मी मध्ये म्हटलं होतं, काका मी उद्या येऊ की तुमच्या सोबत चालू? काकांना मला वाटलं तू म्हणे उद्या ये म्हणे, कायले म्हणे आता येते म्हणे एवढा गर्दीत म्हणे. काकाले हो म्हटलं, तरी मग मन पलटून गेला. नाही म्हटलं पब्लिकला एक झाले आहे म्हटलं, आता साल्याले होऊनच देव आरपार काय आहे तर. घरी गेलो, बॅग घेतली, कपडे भरले, डायरेक्ट आलो. काका आलो म्हटलं.
ये शेतकरी की लढाई आहे, इसमें सबको एक होना पड़ेगा, सबको. आणि जे जातीवादाचे भांडण करून तुम्ही जे आमच्या लोकांना फसवतात, असं करण्यानं चालणार नाही आहे. आणि तुम्ही का आम्हाला पंधराशे रुपये का भीक देता? आम्ही ना आम्हाला जर तुम्ही ना योग्य भाव दिला आमच्या मालाले, आम्हाला कर्जमाफी दिली, आम्ही शेतकरी लाडका भाऊ योजना काढू आणि सरकारले पंचवीसशे रुपये महिन्याची देऊ. ही शेतकऱ्यामध्ये क्षमता आहे आणि शेतकरी कधी खोटा पडत नाही म्हटलं. आणि हे आश्वासन तर आम्ही देतच नाही. आमच्या शेतकरी आश्वासनाच्या बरोबर राहिला, याच्यानंतर गलती नका करता रे बा. हे सरकार लय भयानक आहे, कुठच्या कुठं म्हणते. आणि बॅनरवर मी ना पाहिलं होतं इलेक्शनच्या वेळे, शब्दाचा पक्का माणूस आणि तिथं बोर्डावर फोटो होता. हे शब्दाचा पक्का माणूस आहे. बापा बापा, शेतकऱ्यांचा सातबारा करा कोरा कोरा कोरा, आणि इलेक्शन झाल्यानंतर कर्ज भरा. काय होय? मग ते शक्तीपीठ बनवून राहिले म्हणते आणि इथं कर्जमाफी राहिली, ते समिती बनवते म्हणे, समिती बस होऊनच राहिली. तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही किती पण तुमची ताकद लावून घ्या मुख्यमंत्री साहेब, आम्ही इथून हटणार नाही म्हणजे नाही. हे महाराष्ट्र का शेतकरी एक हो चुका है. आणि एक डायलॉग म्हणून माझा भाषण संपवतो. पोलीस फडणवीस साहेबांसाठी, मुख्यमंत्री साहेबांसाठी डायलॉग आहे. Police, C B I, force, military, force तो तेरी सारी है. Police, C B I, force, military, force तो तेरी सारी है, पण शेतकरी के और दिव्यांगों के दिल में बसा मेरा राजा अब भी सब पे भारी है. जय जवान, जय जवान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, शांत राहा, शांत.
रवी पाटील आहे का? रवी पाटील कुठं आहे? रवी पाटील आहे का? आपण अं, मला वाटतं एकदा सूचना द्यायला लागेल, तुम्ही सांगता.
नाही नाही, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
नाही नाही, तिथं सूचना फक्त सांगायची आहे.
असं आहे, आदेश सकाळी नाही आला, रात्री सहा वाजता आला. आता गेम असा आहे का पोलीस तिकडे दोन हजार येऊन बसलेले आहे. आणि ऐका ऐका, येऊ द्या म्हणजे काय त्याला कोण घबरावणार आहे? पण त्यांचा हेतू आहे का अकरा वाजता आपल्याला रात्री मध्यरात्री अरेस्ट करण्याचा विचार आहे. मध्यरात्री केलं म्हणजे महाराष्ट्राला माहीत पडणार नाही. हा, आणि मग त्याच्यामुळे मला वाटते आपणच तिकडे जाव. नाही, हॅलो, हा, एक मिनिट एक मिनिट. हा हा हो हो, थोडं थांबून जा, बसून जा बरं खाली एक मिनिट, थोडं शांततेनं विचार करू, बसा खाली. तुला काही सांगायचं नाही.
पण नाही नाही पण त्याचा उपयोग काय?
हॅलो, न्यायालयाचा आदेश आपल्याला आला आहे की आपण हे सहा वाजता मैदान खाली करायचं आहे. आपण न्यायालयाच्या आदेशाचा कुठेही अवलंबन करत नाही, त्यांचाही कुठे आपण त्याला विरोध करत नाही. बच्चूभाऊ, पोलीस अधीक्षकांना एक पत्र देत आहे आता, ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रति माननीय पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक नागपूर, विषय.